लग्नाला गेलो आणि अचानक मला रडण्याची चिमटी आली तर मी तोंड वासून बोंबलत बसेल का? नो नो, I am अजिबात not रडिंग. तुझं रडण्याचं कारण वेगळंच आहे वहिनी.
मग मला माहेरची आठवण आली.
हा, या वहिनीला असं जरा टॉकिंग वहिनी, माझ्या मराठी कट्ट्याने तुमच्या रागते काय ना तुला?
नाही हो, तुमची इंग्रजी ऐकून तर खूप बरं वाटतंय.
पण मला राग होतो या इंग्रजचा. वाटतं इंग्रजच्या पुस्तकाची तर पानं फाडावी आणि चणेवर लटकावी.
पण एवढा राग इंग्रजीचा तुम्हाला?
राग असा तसा नाही वहिनी, भयंकर राग येतोय मला इंग्रजचा. कोणी फाट फाट इंग्लिश बोलायला लागलं की वाटतं फाट फाट त्याच्या मुस्काटी द्याव्यात.
पण का?
कारण नेहमी मला इंग्रजीमध्ये भोपळा मार्ग मिळतो म्हणून.
असं होय, म्हणून तर तुमचा इंग्रजीवर राग आहे.
आणि तो राग काढण्यासाठी मी इंग्रजी मराठीची मिसळ करून बोलतो. वहिनी, प्रोफेसर इंग्लिश शिकवायला लागला तो मला वाघासारखा दिसतो आणि व्याकरण शिकवत असताना तो मला भयंकर दगडा उचलून गिराणारा राक्षसारखा भासवतो. त्यावेळी वाटतं सारी पुस्तके त्या सरड्याच्या तोंडावर फेकून मारावी आणि दोन पळत सुटावं कॉलेजमधून.
मग का नाही तसं करीत?
No no no, I am अजिबात not करी तसं because my brother is advising, I am pudding तोंड घासिंग. एकदा म्हणतो, दादा मी कॉलेज सोडतोय. भोपळा एवढा डोळे करून म्हणाला, चंद्या लाज वाटत नाही का असं म्हणायला? दोन वेळा आपली झालीस ना कॉलेजच्या फर्स्ट इयरला. आता कॉलेज शिक्षण पूर्ण केल्याशिवाय तुझी सुटका नाही. आणि कॉलेज सोडून का भीक मागायची का कुठे भांडे घासायची? लक्षात ठेव, कॉलेज सोडलास तर उलटा टाकीन आणि तिसऱ्या वेळी नापास झालास तर उलटा टाकून घालून मिरचा धुवत येईन. म्हणजे बघ वहिनी, कॉलेज सोडलं का धरलं काय? गुबडासारखं उलट टाकणं आमच्या नशिबीच आहे. धरलं तर चावतंय, सोडलं तर पळत आहे. अशी विचित्र अवस्था झाली माझी. वहिनी, याबाबत तुम्हीच मला मदत करू शकाल.
मी मी कशी काय मदत करणार तुम्हाला?
तुमचा दादा जवळ चांगला वाशीला चालेल, कारण नव्या लग्नाच्या बायकोला कुठलाही शहाणा नवरा नकार देत नाही. दादा लाडात आला की दादाला लाडे लाडे सांगा. चंदू भाऊजींना कॉलेज आवडत नाही. कॉलेजमध्ये खरडी घाशी करण्यापेक्षा त्यांची भांडे घासायची तयारी आहे. त्यांच्या नशिबी असेल जर कॉलेजची दांडी तर घासायला का बिचारी भांडी.
मग काय होईल?
मग मग त्यामुळे दादा इथं अप्लिकेशन पास करीन आणि
आणि मला घराबाहेर काढीन असंच ना?
नाहीतर मग अशी दादा तुला घराबाहेर काढत होता ना.
भाऊजी, तुम्हाला कसं ठाऊक?
तुमचं संपूर्ण संभाषण दार अडून ऐकलं मी. ऐकले नसतं तरी तुमच्या मनातील दुःख जाणत असतं. कधी कधी माणसाच्या मनातील रहस्य दुःख बेचैनी निर्जीव वस्तू मुक्तपणे सांगतात. मी आलो तेव्हा माझ्या पायाला काच लागली. साहजिकच घरातील कोणीतरी व्यक्ती तर्क करील की तो दादा खोडला असायला पाहिजे. हा चहाचा कप थंडगार होऊन गेलाय, म्हणजे तुम्ही दिलेला चहा दादा नक्कीला आत गेलाय. शिवाय तुमचे सुटणारे असू हा तुमच्या मनाचा असा नाही का वहिनी?
भाऊजी.
वहिनी, मला सर्व ठाऊक आहे. दादा लग्नात दहा हजार रुपये मागत तुमचे बापू इतके पैसे द्यायला समर्थ नसतानाही मागत होता हट्टाने. तुमच्या बापूंनी संकट टाळा म्हणून आठ दिवसाची मुदत मागून घेतली आणि ते पैसे मिळाले नाही म्हणून दादा तुमच्यावर सोडून घेत आहे.
भाऊजी.
वहिनी, तुमचं दुःख जाणून मी मुद्दामच मी तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न केला. गेले आठ दिवस झाले दादाला पाहतोय, दादाला पैशाची काहीच कमतरता नसताना एका फार मोठ्या फॉरेनच्या कंपनीत ऑफिसर असताना दादा हुंडा का मागावा? खरं म्हणजे दादाला हुंडा प्रथेची चीड आहे. कुणी हुंडा मागितला, हुंड्यासाठी अडून राहिला की दादा संतापतो, हे मी आज प्रत्यक्षात पाहिलंय.
भाऊजी, किती पैसा असला तरी अनायासाने मिळणारा पैसा कुणाला नको असतो का? सदिच्छील माणसाची नीती पैसाच बिघडवीत असते.
पण मी ही नीती चालू देणार नाही.
म्हणजे काय करणार आहात भाऊजी?
दादाला याचा जाब विचारणार आहे. वहिनीला दुःखाच्या डांग्या का देतोस हे स्पष्टपणे त्याला कबूल करायला लावणार आहे.
तुम्हाला याचं कारण ठाऊक आहे ना?
ते- तेच दादाच्या तोंड ऐकायचं मला. त्याला दहा हजार रुपये हवेत ना, मी देईल त्याला ते.
तुम्ही तुम्ही कुठून देणार?
मी कॉलेज सोडणार आहे.
भाऊजी.
हा वहिनी, कॉलेज सोडून कुठेतरी नोकरी धंदा करेन. रात्रंदिवस कष्ट करून काही वर्षात दहा हजार रुपये कमवेन. कारण तुमचे बापू आयुष्याच्या आतापर्यंत इतके पैसे कमवू शकणार नाहीत आणि जोपर्यंत दादाला पैसे मिळत नाहीत तो तुम्हाला तोपर्यंत तो तुम्हाला मोलकरणीप्रमाणेच वागवणार. त्या- त्यापेक्षा तुमचा भाऊ सख्खा भाऊ म्हणून मी दादाला काही वर्ष दहा हजार रुपये देईन.
भाऊ, भाऊ.
हा वहिनी, आजपासून तुम्हाला भाऊजी म्हणता भाऊच म्हण. गेले आ गेले पाच वर्ष झाले मला कुणी भाऊ म्हणून हाक पाडली नाही. वहिनी, मला एक बहीण होती का, मलाही पाच वर्षापूर्वी माझ्या सख्या बहिणीचं प्रेम लावलं होतं. ही बघ माझी थोरली बहीण. वहिनी, मला आई नाही. आईचं प्रेम कसं असतं ते मला ठाऊक नाही, पण हिनं आईची उणीव कधीच भासू दिली नाही. फार प्रेम होती ती, त्याच प्रेमळपणाने प्रेम केलं तिनं माझ्यावर.
सोम्या मागावे बर थोडं. अरे मी कसं मागवलं येडा?
आज ती तुझ्यासारखीच आपल्या सासरी असती, पण नियतीला तिचा संसार पसंत नव्हता.
मांडी घाल कधी तो घाल मांड्या.
गेल्या जन्मी आपण नाही माया, या जन्मी येऊ या जन्मी देऊन कधी न परतणाऱ्या मार्गावर मार्गावर मार्गस्थ झाली ती.
भाऊ, भाऊ, मी तुझी बहीणच आहे रे. जसा माझा जयंत तसाच तू. आज मला दोन भाऊ मिळाले. मला वाटलं होतं मी या घरात एकाएकी पडेल, पण नाही रे, तुझ्या रूपाने मला माझा जयंत भेटला. मायचं माहेर पण लाभलंय. या आनंदापुढे एक जन्म काय, सात जन्म सुद्धा मोलकरणीचं आयुष्य जगेल.
वहिनी.
भाऊ.
अरे बापरे, किती वेळ झालाय. हे बघ, अजून अजून मला पुस्तकाची आवरावर करायची.
तोपर्यंत मी चहा गरम करून येते.
नको नको, आतापर्यंत बहिणीच्या प्रेमासाठी जळमळलं हृदय थंड चहानं थंड करून घेऊ दे.
हे नका रे टचिंग करू, ते पुश नका करू, आम्ही हलालो तिकडे. लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे. सॉरी, नको मस्ती करू. किती जण बघायला?
What up? What is this लफडा?
लाईट नाही.
You are Mister चकाचक.
नागेश म्हणतात मला.
तुम्ही नाही असाल की नाही असाल किंवा नाही असाल, पण ते दुसऱ्याच्या घरात घुसता घुसीसारखे आणि बसी ना घुसी आणि टेबलावर बसी.
येऊ रे, तू पुढे घुसला. असं बसला.
तुम्ही इंग्रजी कुठून शिकला हो?
मी इंग्रजी कुठे शिकलो? त्यापेक्षा तुम्ही शिष्टाचार कुठे शिकला ते सांगा.
अशिष्ट माणूस शिष्टाचार पाळत नसतो.
पण हे एका शिष्टाचारचं घर आहे, येथे अशिष्ट माणसाला शिष्टपणे वागावं लागतं, नाही तर आम्ही वेगवेगळ्या प्रकारे दुसरं काढतो.
हे काय लावलं रे तुम्ही? बघ ना. का पुढं?
चपलानं, बुटानं, फड्यानं, दगडानं,
तुम्ही फार अशिष्टपणे बोलता.
त्यापेक्षा your अशिष्ट वागेल मिस्टर चकाचक.
पुन्हा सांगतो, माझे नाव नागेश आहे.
पण काय होणे काय, मगापासून पाहतो तुम्ही इकडे तिकडे का शोधतोय?
शिकार शोधतोय.
अरे वा मिस्टर चकाचक, ओ सॉरी, I am एक डबल टिबल सॉरी. साला चकाचक तोंडात बसून गेलंय, कारण तुम्ही एखाद्या फिल्मी हिरो सारखे एकदम चकाचक दिसता. रुमाल गिमाल गळ्यात टाकलेला दिसत आहे.
हे घरात वाटतं मला, पण शिकार इथं करायची.
पण वाघाच्या गुहेत आलाय तुम्ही,
वाघाच्या गुहेत शिरून असं की हरणीच्या तावडीतून सोडताना जाते आमच्या शिकारीला फार मजा वाटते.
I am not समजing your उद्देश,
आता आता खुलेश्वर सांगतो तुमच्या, आता माझा उद्देश वाटणं, आता खुलेश्वर सांगतो तुमच्या म्हणलं मग जयश्रीला इथं गृह सुख लाभत नाही.
म्हणून तुम्ही तिला न्यायला आला.
नाही, सहानुभूतीचे दिलाच्या चार शब्द सांगायला लागलो. आपल्या माणसाला आपल्या माणसाला दुःख दूर करण्यासाठी चार शब्द माणून सांगितले, त्या माणसात दुःखात भार थोडा तरी हलका होतो. जमल्यास राजेशला समजून सांगणार सांगणार आहे. मिस्टर आपलं शुभ मला ऐकलं लागलं.
या वाट्या आला चंदू म्हणतात. I am Chandu the Great. I am एक पडी college to time after first year.
असं असं तर चंद्रकांत साहेब.
चंद्रकांत साहेब, चंद्रकांत साहेब पुन्हा एकदा बोला साहेब.
अहो, हे काय करता वेड्यासारखं? उठा चंद्रकांत साहेब,
नाही नाही, चंद्रकांत साहेब उठा उठणार नाही, नाही तर तुमचे पाय एखाद्या पतीवाचा एका बंद होणार आहे.
उठा चंद्रकांत साहेब, उठा.
खरंच नागेशराव, आतापर्यंत मला चंदू, चंदिया, चंद्रिया या पली या पलीकडे कोणी बोललं नाही, या पलीकडे कोणी बोललं नाही. माझे मित्र मला चंदू म्हणतात, माझे मित्र मला चंदू म्हणतात, प्रोफेसर मला चंदू चंद्रिया म्हणून हाक मारतात आणि बिल्डिंग मधील तमाम नालायक भाडेकरू मला चंद्रिया म्हणून हाक मारतात. पण एवढं लांब लचक भरदस्त नाव पुकारणारे तुम्ही फक्त एकमेव व्यक्ती आहात.
बरं चंद्रकांत साहेब, तुमच्या म्हणलं मग जयश्री मिळालं म्हणून सांगा.
वहिनी, अय वहिनी, आपले हे म्हणजे हेच कुणीतरी आले आहे, त्याच्यासाठी येताना गरम गरम वाफ येणारा कडक कडक चहा घेऊन ये.
अच्छा मिस्टर चकाचक, हो सॉरी. कधी कधी असं होतं ना, झटक्यात बोलताना पटकन चकाचक शब्द निघून जातो. बरं, मी आता जातो, कॉलेजची वेळ होत आली. ही सारी पुस्तके त्या प्रोफेसरच्या टाळाकडे वाचायला हवीत का? मिस्टर राजेशराव, एक नाजूक गोष्ट विचारू का? If you don't mind.
Basic विचारा.
पण मला लाज वाटते.
अहो, एवढं लाजण्यासारखं काय आहे? कळू द्या मला.
लाजतो.
अहो, मर्दाला लाज आणि बाईला मिशी शोभत नसते, सांगा ना, लाजता का?
मी ना मी एका मुलीवर प्रेम करतो.
एवढ्या त्या मिनिटात किती मुलींवर प्रेम करा आणि किती प्रेम करा, एवढं प्रेम करू नका.
पण मी एक दिलाने, एक मनाने, एक निष्ठ फक्त माझ्या हेमावर प्रेम करतो. हेमा डोंट की your Saira Banu. मी तिच्यावर मरतो, ती माझ्यावर मरते, पण तिचा टकल्या बाप रोज आमच्या मधात तडफड मारतो. मी कधी तिला भेटायला गेलो की तो टकल्या मामा दांडकी घेऊन मधातच उभा असतो. नागेशराव, हा दा हा टकल्या मामा आमच्या प्रेमाआड येऊ नये अशी काहीतरी युक्ती काढा.
हे पहा, तुमचं आणि हेमाचं प्रेम प्रकरण गुप्त आहे. तुम्ही ते सार्वजनिकरित्या जाहीर करा.
म्हणजे काय करू? पोटाला भोगाला बोंबलू?
नको नको, आम्ही सांगतो तेवढंच करा. तुमच्या दहा पाच मित्र गोळा करून टाकल्या मामाच्या घरा मोर्चाने लव लव जिंदाबाद, प्रेम प्रेम का जिंदाबाद, टाकल्या मामा मुर्दाबाद. हे मामा झाली पाहिजे असे भोरडले आरोळे बघा. मग बघा लोक जास्त तो टाकल्या तुमचं लग्न हेमाबरोबर.
त्या लावल्या कोण नाही.